बातमी आहे राजकीय क्षेत्रातली, कारण शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांना आता चार ऑगस्ट पर्यंत ईडी कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पत्राचाळ गैरव्यवहार प्रकरणी काल अटक केल्यानंतर आज राऊत यांना विशेष कोर्टात हजर करण्यात आलं. सुनावणी दरम्यान ईडीच्या वकिलांनी आठ दिवसांच्या कोठडीची मागणी केलेली होती. मात्र राऊतांच्या वकिलांनी आठ दिवसांपेक्षा कमी कोठडी द्यावी अशी मागणी केली आणि त्यानंतर कोर्टानं राऊतांना तीन दिवसांची कोठडी सुनावली आहे. वैद्यकीय कारणास्तव रात्री साडेदहा नंतर संजय राऊत यांची चौकशी करणार नाही अशी हमी देखील ईडीनं दिली आहे. राऊतांना घरचं जेवण आणि औषधं देण्याची मुभा देखील देण्यात आली आहे. तर कोर्टामध्ये ईडीनं नेमका काय युक्तिवाद केलेला होता त्यावर एक नजर टाकूयात. pravin raut फक्त नावालाच, सर्व व्यवहार संजय राऊत करायचे. राऊतांच्या सांगण्यावरून व्यवहार झाले. पत्राचाळ गैरव्यवहार हा राऊतांमुळेच. राऊतांना तीन वेळा समन्स बजावला गेला, पण ते एकदाच हजर होते. एक कोटी राऊतांच्या खात्यात टाकले गेले. pravin राऊतांनी खात्यात हे पैसे टाकले. वर्षा आणि संजय राऊतांच्या खात्यामध्ये हे पैसे टाकण्यात आलेले होते.